बबिताले निरोप पाठवायचा असता. बबिताची आई बबिताले निरोप नाही पाठवला काय?
अजी पाठवला ना, पाठवला. येऊन राहिली बाई. आ, गाडीत बसून दिलं पाहुणे बुवानं. आता पोचीनच एवढ्यात. आता बरं लागते ना तुम्हाला सलाईन दिली तर, का तसंच वाटून राहिलं अजून बी?
काय बाबा आता दिवस माझ्याजवळ आला म्हणले वाटते. तर कायच बरं लागणं.
काही नका बोलत जाऊ, भलकायच्या भलकायच्या काही बोलताचे मनात आलं ते. हा ऊन लागलं तुम्हाला फक्त, आणि कायच्या काही कायच्या काही बोलून राहिले. असं बोललं म्हणजे आम्हाला गमत नाही ना. तुम्ही असे बोलले म्हणजे त्या धनंजयनं काय करावं आणि म्या काय करावं, तुम्हाला एवढंही समजत नाही काय? तसं बोलू नाही म्हणून काहीच होत नाही तुम्हाला, काहीच होत नाही.
आता देवाच्या मनात जे अशी ती होईन, एक खेप सगळ्याला जा लागते.
हा मुकाट्यानं बसा आणि डोळे लावून घेणार आणि बडबड करून राहिले. मुकाट्यानं बसा, झोपा जरासं. बाबा, आई, बाबा, बाबा, आई, बाबा, काय झालं बाबा तुम्हाला? काय झालं बाबा?
काही नाही बाई, आली का तू? आली का बाबा? ये ये बबिता ये. <laughs> ये बाई ये. काही नाही झालं बाबा मला, काही नाही झालं.
बाबा, बाबा, तुमची तब्येत किती खराब झाली मला सांगितलं नाही तुम्ही. आई, काय झालं बाबा? बाबाले दवाखान्यात नाही नेलं का आई? रडू नको बबिता, रडू नको. काही नाही झालं तुझ्या बाबाले, रडू नको. अहो उनी लागली त्याले. हा आणि असे बैकल बैकल गोष्टी करून राहिले. बबिताले फोन लाव, बबिताले फोन लाव. हा आणि पाय बरं कसे कसेच बोलून राहिले. त्यांना आमचं चित नाही लागून राहिलं. मग दवाखान्यात नेलं होतं बाई व, दवाखान्यात नेलं होतं धनंजयनं. अं, आता पडता पडता पडला फरक, आता आज बरं लागून राहिलं त्याले. रडू नको बाबा, तुम्ही काळजी घ्या तुमची.
हो बाई, आता मी ठणठण बरा झालो. तू आली की नाही, दिसली की नाही डोळ्यानं, आता मी ठणठण बरा झालो. अय जाय व, माझ्या बाईले सरबत करून आण जाय. कुंडातून आली माई पोरगी आणि माई नाती आली काय? पिंकू बाई ये बाई, आवाज ये बरं बाई.
पिंकी जाय ना आबाजीजवळ जाय ना. हो आई, जातो मी. आबाजी, आबाजी, काय झालं तुम्हाला? तुमची तब्येत बरी नाही का आबाजी? आता आम्ही आलो की नाही, आता तुम्ही एकदम मरे मसान मस्त ठणठण.
<laughs> हो बाई हो, पाय माई नात किती गुणाची आणि किती हुशार आहे. पाहिलं बबिताची आई? हा <laughs> हा, जाय शरबत आण बरं करून. हा लेकरं उन्हातून आली.
हो आणतो आणतो. काऊन बाई वहिनी आली नाही काय? हा वहिनी निरोप नाही पाठवला का बाबाची तब्येत खराब आहे तर वहिनीला घेऊन यायचं असतं ना मग? अ, नाही हो आली ना ते आली आणि झोपेल अशीन ते अंग टाकेल अशीन तिनं तर तेही थकते ना मग कामं करू करून असं आहे ना, तिला अंग टाका वाटते दुपारचं. आता मी बसतो यायच्या पाशी, ते झोपेल झोपली ते लेकराईले घेऊन आणि झोपली ते. अं, असं काय? अं, बरं जाय, मी आलो का सरबत करून, तू बस बाबाजवळ मग. नाही व तू आता आली उन्हातून, अं, बस तुम्ही आणतो. आबाजी आता तुम्ही काहीच काळजी करू नका. आता पिंकी आली, पिंकी तुमची लय काळजी घेईन आणि तुम्हाला लवकर बरं करीन. बाबा वरच्यावर दवाखान्यात जा जा ना बाबा. हा हलगर्जीपणा करता गोळ्या घेत नाही बाबा कसं झालं?
काहीच झालं नाही बाबा मुली, काहीच झालं नाही. <laughs> आता बरा होतो मी.
मला माहीतच नव्हतं आई बाबाची तब्येत एवढी खराब झाली. अं, मग पिंकीच्या बाबांना सांगितलं तशी ताबडतोब निघाली मी. नाही अचानक काय झालं बा बाबारे असं ऊन उन्हाच्यानं एवढं झालं काय उन्हाच्यानं? हां पहिल्यापासूनच तुम्ही लक्ष दिलं नाही. नाही पहिल्यापासून हलगर्जीपणा हलगर्जीपणा केला, किती अशक्त झाले बाबा, किती रोड झाले. हा बबिता ऐकत नाहीत ती बाबा बी, जी चालत नाही खाऊ नका म्हटलं ते अद्रक खायला मागतात, काय करतो सांग. अं, आता अन तब्येत अचानक खराब झाली बाई त्याची. तसंच तुला धनंजयनं पाहुणेला फोन लावला आणि मग पाहुण्याने तुला सांगितलं. अं, पहिल्यापासून खराब होती की तब्येत त्याची, आता झाली दोन दिवसात खराब. हो का बाई? आई वहिनी कधी आली मग? त्या आईच्या घरून कधी आली वहिनी? काल आली ना ती, काल आली. जायला होती पंधरा वीस दिवसापासून, अं, तिला अजून राहायचं होतं बिचारी. पण अं, मी म्हटलं धनंजय राहू दे रे आता करतो म्हटलं मी, एवढं काय आहे म्हटलं तब्येत थोडं जास्त खराब आहे द्यायची म्हटलं, लेकराची आठवण काढत ते. पण म्हटलं राहू दे. पण धनंजय कसा म्हणे नाही नाही म्हणे बोलावून घेत म्हणे तिने. धनंजयने तिला बोलावून घेतलं नाही कालच्या कालच. तिची आली मग जीवार. <laughs> मग तिला कसं राहायचं होतं अजून जशी जीवार आली मग तिच्या तन तन करे मग ते आल्यावर म्हणजे राहायचं होतं मला राहायचं होतं राहू नाही दिलं असं काय बाई. पण तिला समजायला पाहिजे ना सासऱ्याची तब्येत एवढी खराब झाली ना राहायचं काय होतं. हां मग बाबाला आठवण आली लेकरायची म्हणून मग काय राहत नाही काय? आणि चालूच तसंच असतात बाबा चक्रा मायच्या घरी तिच्या चालूच राहतात चक्रा. एवढं काय रास लागते काय नवीन नवरीसारखं? झाले ना दहा बारा वर्ष लग्नाने आता जास्त झाले, मग काय राहायला लागते आता एवढं? आ, आ, तिचं काय बाई आता मनाचं आहे सगळं, तुला माहिती तिचा स्वभाव कसा आहे तर. अं, जाऊ दे काय काय ना बाई आली नाही बाई रंजना. हां खरंच हां त्या खोलीत जाऊन झोपेल आहे, तिला माहीत नाही का आता की बाई बाई पोरगी गेलाय म्हणून अशी करते जबरपणा. आईच्या मनात वाटत नसेल का बबिताच्या की काहून नाही आली म्हणून भेटीले? आलीच नाही आता, मुद्दाम येणार नाही इकडे आता. काय करा बाई या रंजनाचं समजतच नाही बापा मला. बाई पोरगी आली की जीवारच येते पण तिच्या.
अरे बाई कधी आली? आली काय? अरे बापरे पिंकू बाई तूही आली का मामाच्या घरी?
हो रे धनंजय, <laughs> लय वेळ चालू आम्ही आम्ही ती वाट पाहिली पाहिली म्हटलं बस स्टँडवर रेसिंग घ्यायला पिंकीचे बाबा म्हणत की तू येईन म्हणत बस स्टँडवर, तर तू काही आला नाही आणि तुला फोन लावला त्या फोन बी लागे नाही. मग काय मग मी आली एकटी झाली. मग मी त्या सलीमबाईचा ऑटो भेटला त्याच्यात आली मग मी.
अरे बाई काय सांगा तुले, मी ती वाट पाहिली पाहिली मग गाडी जशी लेट आली की नाही मला अर्जंट काम निघालं बा. अर्जंट काम निघाला ना तर मग जाच लागलो मला, नाही तर मी तर ती वाट पाहत होतो. मला वाटलंच तसं होईन म्हणून म्हटलं मी जाईन आणि बाई येईन. मग काय तिकडे गेलो तिकडे गुतलो, अं, भेटला ना तुला ॲटो सलीम बाईचा, त्यांना घराला आणून दिलं असेल मग.
हो घराला आणून दिलं त्यांना, काही प्रश्न नाही, घराला आणून दिलं. आता असं काय विनावाडी हो का मला काय माहित नाही का नाही आला गेले तरी काय आहे.
हो ना बाई. आई र रंजना कुठे गेली? हा रंजना कुठे गेली?
हा झोपेल आहे ते तिच्या खोलीत झोपेल आहे.
अजून झोपेलच आहे? पाच वाजून गेले, काय चहा पाणी? हा कोणी आला आपल्या घरी? काय आलं तिला माहित नाही का बाई आली तर?
हा, काय झालं बापा आता ते झोपेल आहे, कोण सांगेन तिले. पिंकी गेलती का? पिंकी गेलती ना तू मामी काय म्हणे मामी? अगं मामा मी मामीच्या खोलीत गेलती, दार वाजवलं ना, मामी दारच नाही उघडलं, मामी झोपेल आहेत आणि लगेच चिंट्या दिदू ते झोपेल आहेत.
अरे एवढं कशी झोप लागली कडे? येऊ दे बरं मला पाहून. हा कशी काय झोपेला एवढा वेळ झाला तरी बी काही चहा गेट होती की नाही?
अरे धनंजय राहू दे ना, झोपू दे ना मग वहिनीले. आई राहू दे, मी ठेवतो चहा.
नाही हो बाई काही बोलतं काय, आज हा का टाईम आहे का झोपायचा? पाहू दे ना मला काय तब्येत गिबेत खराब आहे का तिची इथं.
का बाई आम्ही आलो म्हणून जीवार आली का बाई ते सुनीच्यावर? हा आम्ही आलो म्हणून झोपून राहिली वाटते ती. नाही व काही बोलते काय, तू आली म्हणून काय झोपून राहील? नाही व तब्येत चांगली आहे तिची, जीवार गिवार नाही आली तिची. आवा आता झोपली उन्हाची, रोज झोपते ती उन्हाची आणि तिला झोप लागली असेल आणि पिंकी गेली असेल. आता असं काही नाही, तूच काही म्हणत नको आणू काहीच्या काही, राहू दे बस तू बी, मी ठेवतो चहा. आई झाक झाकते, आईला वाटते सुनीचं काय सांगा, आई सांगा नाही वाटत मले, पण मला समजते या रंजनाची की नाही जीवाराची ती आली की अशीच आहे रंजना हेकड्या वानाची, तिला वाटते आलीच नाही पाहिजे ननद. मला काय तेवढं समजत नाही का? हा एवढं कळत नाही का मला? सगळं समजते. आता माया मायबाप जोवर जिवंत आहे तोवर तर मला याच लागते त्याच्या तोंडाकडे पाहून. हा तोवर तर मी येईनच, माया मायावी अधिकार आहे इथं, काही के किती हेकडी राहिली तरी मी येईनच. माझ्या मायबापासाठी मला या लागते ना. माझ्या मायबाप एकदा मेले की मग कोण येते दारात पाय टाकत नाही मग मी या रंजीच्या.
अरे बेकार बापा, हे तर सन्नाटे मारून बापा लय सन्नाट झोपेला बापा घुरून राहिली हे तर. अय रंजना, रंजना, अय रंजना, रंजना.
काय हो? हा, आले का तुम्ही? आले?
हो, आलो मी. अन मस्त झोपली तू तर. हा, तुला माहित नाही काय अं, बाई आली म्हणून? बाई आली, पिंकी आली.
हम्म, असं काय? आली का तुमची बहीण? असं असं, बरं झालं आली. मग काय करू मग मी? आरती किती करू का तिची?
नाही, आरती नाही करावं लागत माझ्या बहिणीची. फक्त जाऊन प्रेमानं बोलायला लागतं तिच्या संग. आपल्या घरी कोणी आलं म्हणजे आपण तिच्या संग प्रेमानं बोलतो की नाही? कोणी पाहुणे आले म्हणजे असं जो आडवा पडतो काय? हां, कोणी पाहुणे आले म्हणजे आपण तिच्या संग प्रेमानं बोलतो, तसं प्रेमानं बोलायला लागते. दोन दिवशी ते आपल्या घरी कोणी हमेशासाठी येतच नाही. मग तरी चहा पाणी, नाश्ता पाणी, जेवण खावण, प्रेमानं राहणं, बोलणं, मोकळे मनानं तेवढंच करावं लागते.
असं असं, मग करा ना तुम्ही. तुम्ही आहे, तुमची आई आहे, तुमचे बाबा आहेत. अं, माया असून काय अडलं काय? हा, प्रेमानं करावं लागते, प्रेमानं करावं लागते. मला नाही येत तसं प्रेमानं करता. आणि माया नाही काय म्हणजे काही गरजच नव्हती ना एवढे काही. तुमचे बाबा बिमार नव्हते काही, अचानक ताबडतोब याच लागत होतं म्हणून मला बी घेऊन आले, तिला बी फोन केला आणि एक परी बुडा आता चांगला झाला. हा, सलाईन लावून आले, चांगले बोलून राहिली ती आता.
म्हणजे तुझं म्हणायचं काय आहे हो? हां, तुला म्हणायचं काय आहे? म्हणजे काय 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 बोलून राहिली तू? माझ्या बाबाला बुडा गिडा करून राहिली. हां, म्हणजे काय काय म्हणायचं आहे तुले? माझ्या बाबाला काय मारायचं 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 हे आहे का तुया? हां, माझ्या बाबा मेले पाहिजे असं वाटते का तुले?
मला काय वाटेल आणि मला वाटलं नाही तसं होणार आहे का ते? हा, वाटलं ना होणार आहे काय असं? जे मला वाटलं झालं असतं तर काय असं असतं? कधी बी पाहिलं तर उलटे बोलत राहणार, उलटे चालत राहता. काय तर म्हणे माई बहीण आली, माई बहीण आली. हं, तुमची बहीण का पहिल्यांदा आली काय? हमेशाच येते.
कधी येते होती हमेशा? हां, कधीच येत नाही ते, कधीच येत नाही. तिले बोलावं फोन करू करून बोलावं लागते. आता तिला फोन करून बोलावलं मी म्हणून ती आली, समजलं ना? उठ जाय, उठ, चहा घे कर तिच्यासाठी. लेकराला उठून दे. ते पिंकी बिचारी किती वेळा आली, दार वाजवलं पण दार नाही उघडलं तुया.
रिकामा नाही आहो आम्ही, झोपेल होतो आम्ही, थकलो आम्ही, झोपेल होतो, कामं करू करू थकलो आम्ही. तिले काय आहे, चालली म्हटले उन्हावर जाण्याचे लेकरात खेळायले, ऊन लागत नाही का लेकरायले? म्हणून मुद्दा म्हणून दार नाही उघडलं मी. आलता मला तिचा आवाज. मी लवकर म्हटलं झोपा, ते जाऊ नका म्हटलं बाहेर, आलं उन्हात फिरतात. तिले काय आहे रिकामीले.
जास्त शिल्लक काही चालू नको, जाय उठ, चहा कर जाय.
हो, करतो ना, करतो, ते करावंच लागते मला. आता आलं आले तर येऊनच पडले माझ्या बरोबर, तर करावंच लागत मला त्याची कामं.